नमस्कार, आप देख रहे हैं are Hindustan news, Anand Saxena के साथ।
भोयरे येथे आठवडे बाजाराचे उद्घाटन संपन्न. भोयरे ता मावळ येथे स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच सरपंच वर्षाताई अमोल भोईरकर यांच्या प्रयत्नातून आठवडी बाजार भरला. भाजीपाल्यासह इतर वस्तूंसाठी स्थानिकांसह परिसरातील गावातील नागरिकांना 15 ते 20 किलोमीटर पायपीट करावी लागत होती. गावात आठवडे बाजार सुरू झाल्याने त्रास आणि वेळ वाचणार असल्याने भाजीपाला विक्रेत्यांसह स्थानिकांनी स्वागत केले. भोयरे सरपंच वर्षाताई अमोल भोईरकर यांनी एक वर्षांपूर्वी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर गृहिणी, स्थानिक भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आपण गावातच आठवडे बाजार भरावा यासाठी ग्रामसभेत ठराव मंजूर करून घेतला. त्या अनुषंगाने परिसरातील आंबळे ते सावळा आदी गावांना लाऊडस्पीकरच्या माध्यमातून दर शनिवारी आठवडे बाजार भोयरे या ठिकाणी भरणार असल्याबाबत दवंडी देण्यात आली. त्यामुळे गाव व परिसरातील भाजीपाला उत्पादक, किराणा, भेळ भत्ता विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात दुकाने थाटली होती. प्रथमच गावात बाजार यशस्वीरित्या झाल्याने नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. या आठवड्या बाजाराचे उद्घाटन मावळ पंचायत समितीचे माजी सभापती गुलाब काका माळसकर, माजी उपसभापती शांताराम बापू कदम, पंचक्रोशीतील सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.